स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion design. मी आज तुम्हाला फोटक्स ब्लाऊज म्हणजे साधी ब्लाऊज हे आज तुम्हाला मी शिकवणार आहे. ह्याचं कटिंग दाखवणार. छाती घडी, मागील उंची, पुढील उंची, गळा पुढील, मागील गळा, शोल्डर, मुंडा, बाही लांबी, दंडघेर, कमर, ही अशी मापं घ्यायची. तर पहिलं माप आपण पूर्ण छातीचं माप मोजणार आहे. तर बघा, आमची ही मोजण्याची पद्धत अशी आहे. ह्या दुसऱ्या बटनपासून असा टेप ठेवायचा, पकडायचा घट्ट टेप. किती येते? 11.5. ह्या 11.5पासून परत प्लस ही जी कमरेची आणि पुढच्या भागाची टेप आहे ना, इकडच्या भागाची काखेपर्यंत इथं पकडायची 35, इथं प्लस किती आले 43, 46.5, 46.5 ह्याचा चौथा भाग, 46 पुढे 46चा चौथा भाग 12.5ची आली. 1.5 इंच मार्जिन सकट पकडलेली आहे. म्हणजे 11 छातीची घडी आली प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन बरोबर 12.5. 11 आणि 1 12 आणि 1 12.5 बरोबर 12.5 आलेलं आहे. आता आम्ही काय करतोय, मागील उंचीच फक्त घेतोय. मागील उंची जेवढी आहे त्याच्यापेक्षा फक्त अर्धा इंच पुढील उंची वाढवतोय. हे बघा, आमची मागील उंची घेण्याची पद्धत बघा. इथं असा टेप ठेवायचा, ही मोजायची किती तयार किती आली 14 प्लस 1 इंच शिलाई मार्जिन 15. मागील उंची किती आली 15. मी डायरेक्ट मापाला 14 टाकते प्लस 1 इंच शिलाई मार्जिन टाकते. तर पुढील उंची किती घ्यायची 14.5 घ्यायची, हा अर्धा येतो यांचा, प्लस शिलाई मार्जिन 1 इंच किती येणार 15.5 येणार. किती आली 15.5. तर गळा, मागील गळा आम्ही कसा घेतोय बघा.
हा गळा इथून पकडायचा शोल्डरपासून आणि इथं टेप लावायचं. किती आहे तयार? 6.5 आहे. हे बघा, बघितलं. आणि शिलाई मार्जिन अर्धा इंच. किती येणार मागील गळा? 7 इंच येणार. 6.5 प्लस शिलाई मार्जिन अर्धा इंच बरोबर किती? 7. आता पुढील गळा. पुढील गळा हा नेहमी आम्ही काच बटनपट्टीच्या साईडनंच मोजतोय. ही जी आपली काचपट्टी आहे त्या काचपट्टीच्या बाजूनच मोजायचा कधी पण. शोल्डरला व्यवस्थित शोल्डर लावून ठेवायची. इथून टेप बरोबर पकडायचं. किती आले तयार? 5.5 आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. तयार किती आपला? 5.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन 6. मी तुम्हाला शोल्डर कशी मोजायची दाखवणार आहे. काच बटनपट्टी बरोबर एकमेकावरच ठेवायची. आपल्याला हा भाग बघायचा, हा भाग विचारात सध्या आता आपण घ्यायचा नाही. हे थोडंसं असं इकडं अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडायचं, इकडं अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडायचं. किती येते? 11. किंवा असंही तुम्ही मोजू शकताय. इकडं थोडं सोडायचं, इकडं अर्धा इंच सोड. कंपल्सरी मी सगळ्यांना जास्त करून गळा रुंदी ही 2च टाकते. गळा रुंदी किती? 2 प्लस शोल्डर किती? 3.5 बरोबर किती आले? 5.5. शोल्डर आपले किती आले? 5.5. जितकी शोल्डर आहे तितकाच मुंडा टाकायचा. मी नेहमी तसंच करते, जेवढी शोल्डर असेल तेवढाच मुंडा टाकते. मुंडा किती आला? 5.5. बाही लांबी, बाही लांबी मी कशी घेते बघा. ह्या शोल्डरपासून इथून पकडायचं. किती? 9 प्लस शिलाई मार्जिन 9.5 प्लस मार्जिन अर्धा बरोबर किती आलं? 9.5 प्लस दुमडपट्टी. दुमड किती आली? इथं तयार किती आहे बघू शकताय तुम्ही. 1.25 इंचाची तयार पट्टी आहे, म्हणजे आपली 1.5 इंच दुमड मार्जिन. दंडघेर, दंडघेर किती तयार आहे बघा, 6.5. दंडघेरमध्ये काही मार्जिन ॲड करायचं नाही, डायरेक्ट दंडघेर मोजायचा आणि टाकायचा. आपल्याला तो फिटिंगसाठी लागणार आहे. कमर अशी मोजायची पूर्ण. 38.5 तयार कंबर आहे. कमरेमध्ये पण ही सॉरी 6.5 दंडघेर आणि कमर घेर 38. हे आपले तयार मापे आहेत.